आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज.
टाकळीमिया ग्रामसभेत विकासाच्या प्रश्नावरून गदारोळ. सरपंच, ग्रामविकास अधिकारी, काही सदस्यांनी ग्रामसभा सोडली. प्रतिकात्मक ग्रामसभा घेऊन अनेक विषयावर चर्चा. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत मागील इतिवृत्त वाचल्यानंतर 15व्या वित्त आयोगाच्या निधीच्या खर्चावर नंदकुमार जुंद्रे यांनी आक्षेप घेतल्याने ग्रामसभेच्या अध्यक्षा व सरपंच लीलाबाई गायकवाड, त्यांचे पती राजेंद्र गायकवाड, मुलगा यांनी ग्रामसभेबरोबर वाद घालून नको ती भाषा वापरून सरपंचासह काही सदस्यांनी ग्रामसभा सोडून गेल्याने ग्रामस्थांनी प्रतिकात्मक ग्रामसभा घेऊन सत्ताधारी ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामसेवकाचा निषेध केला. ग्रामसभा सुरू झाल्यानंतर मागील ग्रामसभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे हा विषय मांडण्यात आला. या इतिवृत्तातील 15 वित्त आयोगाच्या निधीच्या खर्चावर नंदकुमार जुंद्रे यांनी आक्षेप घेतला. गावासाठी फिरत्या शौचालयासाठी सुमारे 8,08,000 रुपये खर्च करण्यात आले, परंतु आजपर्यंत गावात ते शौचालय दिसत नाहीत. अस्तित्वात नसलेल्या शौचालयावर एवढा खर्च खर्च केला आहे. ग्रामविकास अधिकारी व पदाधिकारी यांनी अपहार झाला असल्याचे ग्रामसभेपुढे जाहीर करावे अशी जुंद्रे यांनी मागणी करताच ग्रामसभेच्या अध्यक्षा तथा सरपंच लीलाबाई गायकवाड व त्यांचे पती राजेंद्र गायकवाड यांनी झालेल्या कामाबद्दल बोला, उगीच चुकीचे आरोप करू नका अशी आक्रमक भूमिका घेतल्याने ग्रामसभेत एकच गदारोळ झाला. यातून चांगलीच बाचाबाची झाली. यावेळी सुभाष करपे यांनी ग्रामपंचायत सदस्यांना काही किंमत आहे की नाही, नाहीतर आम्ही राजीनामा देण्यास तयार आहे असे सांगितल्याने गदारोळ आणखीच वाढला. या गदारोळातच सरपंच लीलाबाई गायकवाड, ग्रामविकास अधिकारी BG Nimse व काही सदस्य ग्रामसभा सोडून निघून गेले. ग्रामस्थांनी त्याच ठिकाणी प्रतिकात्मक सभा पुढे चालू ठेवली. या प्रतिकात्मक ग्रामसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रावसाहेब करपे यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रतिकात्मक सभेत काही ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तर ग्रामसभेसाठी पंचायत समितीचे अधिकारी, इंजिनियर, अंगणवाडी सेविका व इतर खात्याचे शासकीय अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिकात्मक ग्रामसभेत नंदकिशोर जुंद्रे, ॲडव्होकेट रावसाहेब करपे, प्रताप जाधव, गणेश तोडमल आदी चर्चेत सहभागी झाले. ग्रामसभेत सरपंच लीलाबाई गायकवाड, गटविकास अधिकारी मुंडे तसेच सदस्य सुभाष करपे, शिवशंकर करपे, ज्ञानदेव निमसे, रवींद्र मोरे, सुभाष जुंद्रे, ग्रामविकास अधिकारी BG Nimse आदी उपस्थित होते. इंडिया न्यूज R7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.